अगदी सणासुदीच्या गडबडीतही कमी वेळेत करता येईल अशी गुढी पाडवा विशेष थाळी आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. पुरी, भाजी, वडी, भात आणि आम्रखंड असा आटोपशीर बेत आहे आणि सगळे पदार्थ जे आहेत ते कांदा लसूण विरहित असणार आहेत. या थाळीमधला खास पदार्थ असणार आहे आम्रखंड, जे आपण घरच्या घरी करणार आहोत, पण अगदी विकतच्या सारखं ते होतं. चला तर मग हे सगळे पदार्थ करायला घेऊ. पहिल्यांदा आम्रखंड करण्यासाठी जर का तुम्ही चक्का घरी तयार करणार असाल तर त्याकरता 1.5 लिटर दूध जे आहे ते गरम करून घ्यायचं. तापवलेलं दूध थंड होऊ द्यायचं आणि मग दूध हलकं गरम असताना याचं आपण दही लावणार आहोत. तर दही लावताना दूध हलकं गरम असायला हवं. याच्यामध्ये एक छोटा चमचा दह्याचं विरजण घातलं आहे आणि मग हे असं एकाच दिशेनं 5 मिनिटं ढवळायचं. यावर अर्धवट झाकण ठेवलंय. सकाळी जर का तुम्ही दही लावलं तर संध्याकाळपर्यंत दही लागतं. हे बघा, संध्याकाळी असं दही लागलं आहे. आम्रखंडसाठी आपल्याला दह्याचा घट्ट असा चक्का हवा आहे, तर त्याकरता चाळणीमध्ये सुती कपडा, मलमलचा कपडा जो असतो तो ठेवला. पातळ असा पंचाचा किंवा धोतराचा कपडा जो असतो तो वापरायचा आहे. आणि मग याच्यामध्ये दही काढलं. दह्याची अशी घट्ट पुरचुंडी बांधायची, जेणेकरून जे जादाचं पाणी असतं ते निघून जाईल. यातलं पाणी जे आहे ते आपल्याला पूर्णपणे निघून जायला हवंय, तर त्याकरता हे असं घट्ट बांधून घेतलंय. हे जे बांधलेलं दही आहे ते एकतर तुम्ही टांगून ठेवू शकता, म्हणजे मग पाणी निथळून जातं, किंवा यावर एखादी जड वस्तू ठेवून द्या, म्हणजे मग यातलं जे पाणी आहे ते निघून जायला मदत होते. हे साधारणपणे तुम्हाला 4 ते 5 तास किंवा रात्रभर ठेवायचं आहे. पण जर का हे तुम्ही बाहेर ठेवलं तर यातलं दही जे आहे ते अजून आंबट होतं आणि उन्हाळ्यात तर दही लवकर आंबट होतं. त्यामुळे तुम्ही हे सगळं असंच फ्रीजमध्ये बसेल अशा पद्धतीने ठेवू शकता, जेणेकरून दही जे आहे ते जास्त आंबट होणार नाही. आणि हे सगळं जर का तुम्हाला करायचं नसेल तर विकतचा चक्का आणून तो तुम्ही आम्रखंड करण्यासाठी वापरू शकता. आता आपण करायला घेतोय कोबी आणि कोथिंबीरची वडी. ही जी वडी आहे ती अगदी झटपट एकाच स्टेपमध्ये होते, म्हणजे याच्यामध्ये रोल करायची किंवा वडी वाफवून घ्यायची गरज नाहीये. याकरता कोबी बारीक चिरून घ्यायचा, ज्याप्रमाणे कांदा बारीक चिरून घेतो तसा चिरून घ्यायचा आहे. साधारणपणे आपल्याला 1 कप कोबी हवा आहे. कोबी चिरून घेण्याऐवजी जाड किसणीनं तो किसून घेतला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर भरपूरशी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. आता आपण एक वाटण तयार करून घेतोय, तर त्याकरता मिक्सरच्या भांड्यात अर्धा चमचा जिरे, 1 चमचा धणे आणि आवडीनुसार हिरवी मिरची घालून हे असं वाटण तयार करून घेतलं. त्यानंतर अर्धा कप बेसन पीठ घेतलं आहे आणि याच्यामध्ये दुप्पट म्हणजे 1 कप पाणी घातलं. याच्यामध्ये गाठी राहणार नाहीत अशा पद्धतीनं बेसन पीठ जे आहे ते भिजवून घ्यायचं. त्यानंतर कढईमध्ये 2 चमचे तेल गरम केलं. याच्यामध्ये तयार केलेले धणे, जिरे, हिरव्या मिरचीचं वाटण घातलं. थोडंसं याला परतून घ्या. लगेच याच्यामध्ये पाव चमचा हळद घातली, हिंग घातलं आहे. आता चिरलेला कोबी याच्यामध्ये घातला.
चवीनुसार मीठ घातलं आहे. कोबी जो आहे तो 2 मिनिटं तेलावर परतून घ्या. कोबी करकरीत राहू नये याकरता आपण याची वाफ काढून घेणार आहोत. तर 2 ते 3 मिनिटे मंद आचेवर कोबी जो आहे तो असा वाफवून घेतला आहे. हे बघा, कोबी असा थोडासा आता मऊ झाला आहे. आता याच्यामध्ये कोथिंबीर घातली. कोथिंबीरसुद्धा चांगली बारीक चिरून घालायची, नाहीतर मग वड्या कापताना ती मध्ये मध्ये येते. 2 मिनिटं कोथिंबीरसुद्धा परतून घेतली. आता कोथिंबीरीचा कच्चेपणा गेला आहे, थोडीशी ती अशी मऊ झाली आहे. मग याच्यामध्ये भिजवलेलं बेसन पीठ घातलं. हे बेसन पीठ आपण आधीच पाण्यामध्ये कालवून घेतल्यामुळं याच्यामध्ये जे ते गाठी राहणार नाहीत, गाठी होत नाहीत. हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचे जेणेकरून याचा कच्चेपणासुद्धा जाईल आणि हे थोडंसं घट्टसरसुद्धा होईल. तर 5 मिनिटं असं एकसारखं हलवत याला शिजवून घ्या. हे असं आता बऱ्यापैकी घट्ट झालंय. आता याच्यावर झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटं चांगली याला वाफ काढून घ्यायची. बेसन पीठ कोबीसुद्धा व्यवस्थित शिजला आहे. आता खोलगट अशा ताटाला तेल लावून घ्यायचं आणि त्यावर हे मिश्रण घातलं. मिश्रण थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि मग पाणी लावलेल्या हातानं याला असं थापून घ्यायचं. जसजसं हे थंड होत जाईल तसं हे अजून घट्ट होत जातं. हे बघा, हे असं थापून झालं की पूर्णपणे याला थंड होऊ देत. थंड झाल्यावर चाकून याच्या वड्या ज्या आहेत त्या कापून घेतल्या. हे बघा, ही अशी वडी तयार झाली. ही वडी तुम्ही नुसती अशीच खाऊ शकता किंवा तव्यावर थोडंसं तेल टाकून शॅलो फ्राय करून घेतलं तरीसुद्धा चालेल. जर का तुम्ही वड्या शॅलो फ्राय करून घेणार असाल तर सगळ्यात शेवटी करा, नाहीतर ते मऊ पडतात. तर अशा प्रकारे आपली झटपट कोबी कोथिंबीरीची वडी तयार झाली. आता भाजीमध्ये आपण करणार आहोत बटाटा, मटार आणि काजू यांची मिक्स भाजी. तर याकरता 2 टोमॅटो जे चांगले पिकलेले असतील असे टोमॅटो घ्या, ते मिक्सरवर बारीक करून घेतले. याच्यामध्ये आपल्याला लसूण घालायचं नाहीये, हवं असेल तर थोडंसं आलं तुम्ही घालू शकता. त्यानंतर 2 बटाटे उकडून घेतले होते तर त्याची साल काढून असे चौकोनी तुकडे करून घेतले आहेत. कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम केलं. याच्यामध्ये एखाद दुसरं तमालपत्र घालायचं. सुक्या लाल मिरच्या असतील तर त्या घातल्या. त्यानंतर टोमॅटोची प्युरी याच्यामध्ये घातली आहे आणि हे असं सगळं चांगलं परतून घ्या. तेल सुटेपर्यंत हे चांगलं परतून घ्यायचं, जेणेकरून टोमॅटोचा जो कच्चेपणा असतो तो गेला पाहिजे. टोमॅटो जर का कच्चा राहिला तर ते अजिबात चांगलं लागत नाही, त्याच्यामुळे चांगलं परतून घ्या. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद घातली. आवडीनुसार बेडकी मिरची पावडर किंवा लाल तिखट घालायचं. याच्यामध्ये 1 चमचा गोडा मसाला किंवा गरम मसाला पावडर घातली आहे आणि हे सगळं असं छान परतून घ्या.
बाकी याच्यामध्ये लसूण नसल्यामुळं गरम मसाल्याचा फ्लेवर या भाजीला येतो. हवं असेल तर धणे जिरे पूड, कसुरी मेथी हे मसालेसुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आता याच्यामध्ये अर्धा कप मटार घातली आहे. मटार जे आहेत ते एकदा उकळत्या पाण्यातून काढून वाफवून घेतलेत. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं. आता थोड्याशा काजूच्या पाकळ्या ज्या आहेत त्या कोमट पाण्यामध्ये 10 मिनिटांसाठी भिजत ठेवल्या होत्या. पाण्यातून निथळून काजूचे काप याच्यामध्ये घातले. सगळं असं छान परतून घ्या. आता याच्यामध्ये उकडलेला बटाटा घातला. त्यानंतर गरजेनुसार 1.5 ते 2 कप पाणी याच्यामध्ये घातलं. मध्यम आचेवर याला एक उकळी येऊ द्यायची आणि मग 5 मिनिटे गॅस मंद आचेवर करून भाजी जी आहे ती शिजवून घ्या. याच्यामध्ये उकडलेला बटाटा असल्यामुळं भाजीला ताटसरपणा येण्यासाठी वेगळं असं काही घालायची गरज नाही. उकडलेल्या बटाट्यामुळं भाजी आपोआप दाटसर होते. थंड होईल तशी भाजी घट्ट होत जाते, त्याच्यामुळं लागेल तसं याच्यामध्ये तुम्ही पाणी वाढवू शकता. टोमॅटोचा आंबटपणा जर का तुम्हाला नको असेल तर याच्यामध्ये थोडीशी साखरसुद्धा घालू शकता. अगदी कांदा लसूण न घालता सुद्धा छान अशी पुरीसोबत खाण्यासाठी आपली काजू, मटार आणि बटाट्याची भाजी तयार झाली. भातामध्ये जे आहे ते आपण पुदिना आणि कॉर्न यांचा भात करणार आहोत. तर त्याकरता अर्धा कप पुदिन्यामध्ये थोडंसं लिंबू पिळून घेतलं. अगदी थोडंसं पाणी घालून याची अशी पेस्ट करून घ्या. 1 कप तांदूळ मी आधीच 15 मिनिटांसाठी भिजत ठेवला होता. तर फोडणीसाठी आता कुकरमध्ये 2 चमचे तेल किंवा तूप गरम केलं. याच्यामध्ये आपण खडे गरम मसाले घालणार आहोत. तर घरामध्ये जे काही अख्खे गरम मसाले उपलब्ध असतील त्यापैकी थोडे थोडे गरम मसाले घ्यायचे. 2 दालचिनीचे तुकडे, 2 ते 3 लवंग, 5-6 मिरी, त्यानंतर अर्धा चमचा शहाजिरे घेतली आहेत. तमालपत्र असेल तर तमालपत्र घालू शकता. हे सगळे गरम मसाले फोडणीमध्ये घातले. त्यानंतर याच्यामध्ये तांदूळ निथळून घातला आहे. अख्खा बासमती तांदूळ या ठिकाणी मी वापरला आहे. 5 मिनिटे तांदूळ असा तेलावर परतून घ्या. आवडीनुसार हिरव्या मिरचीचे तुकडे याच्यामध्ये घातले आहेत. गरम मसाल्यामुळे सुद्धा भाताला एक प्रकारचा तिखटपणा येतो, त्याच्यामुळे ते लक्षात घेऊन मिरचीचा वापर करायचा आहे. त्यानंतर तयार केलेली पुदिन्याची पेस्ट याच्यामध्ये घातली. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा कप स्वीटकॉर्न घातले. सगळं असं छान परतून घ्या. तांदळाच्या दुप्पट पाणी याच्यामध्ये घालायचं. चवीनुसार मीठ घातलं. मध्यम आचेवर एक उकळी येऊ द्यायची आणि मग गॅस बारीक करा. लगेच झाकण न लावता याला असं वरच शिजवून घ्या आणि मग पाणी बऱ्यापैकी आटलं की मग कुकरचं झाकण लावायचं. अगदी एखादी शिट्टी घेऊन भात जो आहे तो शिजवून घ्या, म्हणजे मग तो छान मोकळा होतो, खूप मऊ होत नाही. हे बघा, आपला असा पुदिना कॉर्न राईस जो आहे तो तयार झाला.
पुरीसाठी 2 कप गव्हाच्या पिठामध्ये 1 मोठा चमचा बेसन पीठ घातलं, 1 मोठा चमचा म्हणजे 1 टेबलस्पून बारीक रवा घातला, चवीनुसार मीठ घातलं, एखादा चमचा तेल घालून याचं घट्टसर असं पीठ भिजवून घेतलं. पीठ भिजवून झालं की अगदी 5 मिनिटच हे पीठ मुरू द्यायचं आणि लगेच याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. हे बघा, पुऱ्या अशा छान टम्म फुगल्या आहेत. त्यानंतर सगळ्यात शेवटी जे आहे ते तुम्ही कोबी आणि कोथिंबीरची वडी शॅलो फ्राय करून घेऊ शकता. तर त्याकरता पॅनमध्ये थोडंसं तेल गरम केलं आणि मध्यम आचेवर या वड्या ज्या आहेत त्या अशा छान शॅलो फ्राय करून घ्यायच्या. आणि हो, आपला सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे आम्रखंड तर करायचं राहूनच गेलं. चक्क्याचं काय झालं तर रात्रभर जेव्हा हे फ्रीजमध्ये ठेवतो तेव्हा याचा असा घट्ट असा चक्का तयार झाला आहे. पण चक्का करायची जर प्रोसेस तुम्हाला करायची नसेल तरी हरकत नाही, विकतचा चक्का तुम्ही वापरू शकता. चक्का जो आहे तो असा चाळणीतून एकदा काढून घ्या. हे बघा, चाळणीतून असा चक्का गाळून घेतला आहे. त्यानंतर चक्का किती आंबट आहे त्यानुसार 0.75 ते 1 कप साखर मिक्सरवर बारीक करून याच्यामध्ये घातली आणि सगळं असं छान फेटून घ्या. 3 आंबे कापून घेतले आहेत. आंबे कोणते घ्यायचे तर हापूस किंवा केशर आंबा, ज्याचा रंग, स्वाद आणि चव हे तिन्ही छान असतं असा आंबा घ्यायचा आहे. आंबा चवीला गोड असला पाहिजे, आंबट नको. त्यानंतर आंब्याचा गर मिक्सरच्या भांड्यात काढून घेतला आणि याचा असा पल्प करून घेतला आहे. हा पल्प तसाच न घालता तो आपण शिजवून घेणार आहोत. तर पॅनमध्ये हा पल्प काढला, त्याच्यामध्ये आंब्याच्या गोडीनुसार पाव ते अर्धा कप साखर घालायची आणि हे असं शिजवून घ्या. आंब्याचा गर जो आहे तो शिजवून घेतल्यामुळं काय होतं, एकतर आंब्याच्या रसातला जो पाण्याचा अंश असतो तो कमी होतो आणि आपलं आम्रखंड जे आहे ते पातळ होत नाही. आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आंब्याचा कच्चेपणा जातो, कारण आंब्याचा गर जर का तुम्ही तसाच कच्चा घातला तर त्याला आंब्याचा तितकासा स्वाद येत नाही, त्याचा एक कच्चा असा वास येतो. त्याच्यामुळे हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. अगदी 5 मिनिटं याला शिजवून घ्या आणि मग गॅस बंद करून हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. थंड झालं की हे फेटलेल्या चक्क्यामध्ये घातलं आणि सगळं असं छान मिक्स करून घ्या, फेटून घ्या. याच्यामध्ये आंब्याचा स्वाद असला पाहिजे, त्याच्यामुळे जायफळ वेलचीपूड घातली नाहीये. बाकी आवडीनुसार याच्यावर तुम्ही ड्रायफ्रूटचे काप घालू शकता. आता आम्रखंड किती पातळ हवंय त्यानुसार याच्यामध्ये दूध घालायचं आहे. दुधामुळे आणखी एक फायदा होतो तो म्हणजे चक्क्याचा जो आंबटपणा असतो तो कमी होतो, त्यामुळं लागेल तसं दूध याच्यामध्ये तुम्ही घालायचं आहे. हे बघा, अगदी कुठलाही कृत्रिम रंग न वापरता सुद्धा याला खूप छान असा रंग आला आहे. चक्का जर का जास्त आंबट असेल तर दूध थोडंसं जास्त घाला. आम्रखंडाला रंग, स्वाद आणि चवही खूप छान आली आहे.
तर अशा प्रकारे आपली गुढी पाडवा विशेष छोटीशी थाळी जी आहे ती तयार झाली. सगळे पदार्थ जे आहेत ते दाखवून झालेत. तर यातले सगळे पदार्थ जे आहेत ते कसे वाटले ते मला जरूर कळवा. आम्रखंड कसं वाटलं तेही कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.